पेठ पोलीस स्टेशन आणि सुपर नंबरी श्री मंगल पवार, राखीव पोलीस उपनिरीक्षक, पोलीस मुख्यालय जळगाव. मंचासमोरून आता प्लाटून क्रमांक 2 एक पोलीस मुख्यालयाचा प्लाटून आहे. प्लाटून कमांडर बबन आव्हाड, पोलीस निरीक्षक MIDC आणि सुपर नंबरी आहेत सुदाम काकडे, पोलीस उपनिरीक्षक. प्लाटून क्रमांक 1, पोलीस उपनिरीक्षक, पोलीस मुख्यालय जळगाव. प्लाटून क्रमांक 3 मंचासमोरून.
निमित्त मी जिल्ह्याचा पालकमंत्री या नात्याने आपल्याला खूप शुभेच्छा देतो. आपल्या महाराष्ट्राच्या राज्य स्थापनेचा 65व्या वर्धापन दिनानिमित्त उपस्थित आदरणीय स्वातंत्र्य सैनिक, ज्येष्ठ नागरिक, लोकप्रतिनिधी, अधिकारी, कर्मचारी, पत्रकार, विद्यार्थी मित्र, कामगार आणि बंधू भगिनींना आपल्याला महाराष्ट्र दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. महाराष्ट्र राज्य निर्मितीच्या या ज्या हुतात्म्यांनी आपल्या प्राणाची आहुती दिली त्यांना मी मनपूर्वक अभिवादन करतो. आपल्या महाराष्ट्राच्या राज्याला ऐतिहासिक, सांस्कृतिक, सामाजिक वारसा मोठा आहे. देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी आणि त्यानंतर देशाच्या प्रत्येक विधायक उपक्रमात महाराष्ट्राने हिरिरीने सहभाग घेतला आहे. प्राचीन संस्कृतीचा वारसा जपण्याचा आपल्या महाराष्ट्राच्या राज्याचे महत्त्वपूर्ण योगदान आहे. महाराष्ट्राचा धार्मिक, सामाजिक सुधारणेचा इतिहास प्रेरणादायी असून राज्याचे विविधांगी भाव विश्वथक्क करणारे आहे. महाराष्ट्र ही संत महंत ऋषी मुनींची जशी भूमी आहे तशीच ती शूरवीरांची भूमी आहे. या भूमीला पराक्रमाची, त्यागाची आणि देशप्रेमाची परंपरा लाभलेली आहे. छत्रपती शिवाजी महाराज, थोर समाज सुधारक महात्मा ज्योतिबा फुले, सामाजिक समतेचा पाया रचणारे छत्रपती शाहू महाराज, भारताला लोकशाहीचं देणं देणारे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासह सर्व थोर राष्ट्र नेत्याच्या विचारांचा वारसा जपणारे आपले महाराष्ट्र राज्य आहे. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, हे कवी राजा बडे यांचे गीत आता राज्याचे गीत झाले आहे. विशेष म्हणजे हे गीत ज्यांनी घराघरापर्यंत पोहोचवले शाहीर साबळे यांची यंदा जन्मशताब्दी वर्ष आहे. यानिमित्त विविध कार्यक्रमाचे नियोजन करण्यात आले आहे. गेल्या 65 वर्षाच्या आपल्या महाराष्ट्र राज्याने वेगळ्या वेगळ्या क्षेत्रात आघाडी घेतली आहे. एवढेच नव्हे तर आपल्या राज्याचे अनेक पथदर्शी योजना केवळ महाराष्ट्र राज्यालाच नाही तर देशाला सुद्धा दिल्या आहेत. राज्याच्या विकासामध्ये आपल्या पूर्वजांनी दिलेले योगदान आणि वैभवशाली इतिहास जपत प्रगतीचे नवशिखरे पादाक्रांत करण्याचा निर्धार आणि महाराष्ट्र दिनाचा कामगार दिनाच्या निमित्त करूया. उपस्थित आपल्या सर्वांना, जिल्ह्यातील सर्व नागरिकांना पुन्हा एकदा मी महाराष्ट्र दिनाच्या, कामगार दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.